हो माधुरी येतो मी जराशी, दोन चार बाया पाहतो भेटल्या तर. लय दिवस झाले बिचारे कापूस फुटून न फुटून गेला सारा. येतो जराशी काय? अं, ठीक आहे नाही आता कापूसच येतो म्हणता काय? अं, ठीक आहे या मग. बाया भेटन पण तुम्हाला आता या टाइमला चाललं तुम्ही तर. पाहतो बाई आता भेटल्या तर भेटल्या, दोन चार जणी भेटून गेल्या कनी तर उद्यासाठी होऊन जाते, नाही तर मग अजून पाहिन कनी अजून वक्तावर तर नाही भेटणार. आताच पाहून घेतो, ज्या भेटल्या त्या भेटल्या. आणि आता बाहेर गावच्या बाया यांना पुरत नाही, म्हणले रोज महाग झाले बिचारे, रोज वाढून गेले. हां घ्यायला पाहत नाहीत, कमी पैशात नाही करत आता बाया कामं. म्हणून मग त्याच्यापेक्षा काय करतो घेऊनच घेतो ह्याच बाया ज्या भेटल्या त्या. बरं आहे ठीक आहे ना, करून घ्या मग तुम्ही. मग आपण आता हे वावर शेताचा झाला कापूस फापूसच ना, म्हणजे मग पाहू ननदबाईचं साक्षगंधाचं नाही काय, मग इकडून मोकळं होऊन जातो आपण. कापूस शेताचा आहे नसा आहे तसा आहे, मग ते राहत नाही आपल्या मागं नाही काय. मग नाही तर काय हो, अं, ते आलं म्हणतातच बिचारे आता, हे आलं ते आलं काय होय बाबा, सारं एक काय नाही ते, नाही तर मग काहीच नाही. आता पण तरी रिकामपणाचं घरात बसलो होतो घरात तर काहीच आलं नाही. लग्न मस्त तिकडे उन्हाळ्यात काढू आपण, काय करते एवढा लवकर लग्नही काढून, काही कामाची गोष्ट नाही बाबा. थंडी तर थंडी मार पडून राहिली काय होय. पाहुणे आले म्हणजे कुठं झोपवा बाप्पा पाहुणे आले, आपलं घर पडते लहानसं, याच्या त्याच्या घरी नेऊ काय आता तिला झोपवाले. बरोबर आहे तुमचं. उन्हाळ्याचे पाहुणे कोणी कुठे झोपते, आपला छत किती मोठा आहे, छतावर झोपून जाते अर्धे पर्धे पाहुणे. कोणी अंगणात झोपते, आपला ओटा किती मोठा आहे त्याच्यावर झोपून जाते, कोणी घरात झोपून जाते, मग ऍडजस्ट होऊन जाते कसे. आता नाही होत ना सध्या, म्हणून मग राहू दे, आता नाही करू आपण, मग करू एप्रिल मे महिन्यात. हो हे बरोबर आहे ते. ठीक आहे बापा मग येतो मी काय. तो कुठं गेला तो आहे नाही का घरी बंटी? आई त्याला आवाज नका देऊ, चुपचाप निघून जा तुम्ही, नाही तो आत्ता मागा लागते तुमच्या, आजी मी येतो आजी मी येतो करून. त्यापेक्षा तुम्ही पटकन जा, तुम्हाला तो कामही करू देईन नाही, बाई सांगू देईन नाही, त्याला आवाज देऊच नका तुम्ही. हो बाई इला का अजून मागं आजी चाल आजी चाल आजी दुकानात चाल दुकानात चाल करून अजून. बरं ठीक आहे जा तुम्ही. असं आहे बाई, कधी कधी कोणी आई भल्ला मस्त वागते, पहिले कोणी चांगल्या नाही वागे, आता एवढ्या तेवढ्या तर मस्त वागून राहिल्या, किती साजरं वाटते मला. माझ्या सासरीच गमते असं राहिलं तर, आणि माहेरची आठवण नाही येत, आणि हे कधी चांगले नाही वागले ना तर मग येते मला माझ्या माहेरची आठवण. पण मी इथं गेली नाही आईच्या घरी किती दिवस झाले, जाऊन पाहायला लागून जरासं. पहिले कोणाच्या घरी जाऊ गड्या मी, निर्मलाच्या घरी जाऊ, परमिलाच्या घरी जाऊ, कमलाच्या घरी जाऊ का रंजूच्या घरी जाऊ, कोणाच्या घरी जाऊ? गंगाच्या इकडे जातच नाही म्हणा मी, पण आता यायच्या इकडे पाहतो न असं करतो, रंजूच्या इकडे जातो पहिले, जराशी दूर राहते ते, आणि तिकडे असल्या बाया तर तिकडल्या आणि इकडल्या दोन इकडल्या जोडून घेतो, पाच सहा भेटल्या तर चालते मला. मग बे शांताबाई ही कुठे चालली आता? बरं झालं शांताबाई भेटली मला, आज शांताबाईजवळ साऱ्या चुगल्याच करून घेतो मी. हा तशी गंगा लय शायनी बनते आणि शांताबाईच्या लय गोष्टी करते ते. आज कोणी तिच्या गोष्टी मी शांताबाईला सांगतो, पण कोणी तिला म्हणा लागेल फक्त म्हणजो नको, कारण तिच्या पोरीनं कोणी लय माझ्याजवळ उजागर केली गोष्ट है ना. आता कायले मी सांगत बसू बाई, जास्त माहीत नाही झालं पाहिजे तिले, अजून भांडण माझ्यासोबत. कुठं चालली हो शांताबाई? अमाय रंजू तू बरं झालं भेटून गेली हो, मी काही त्याच घराकडे चालली होती आता, मला कनी बाया पाहिजे होत्या पाच सहा जणी भेटन काय हो. कापूस असतो म्हटलं बिचारे भल्ला फुटून गेला, आतापर्यंत कनी या पोरी पोरीच्या याच्यातच टाइम गेला हो. त्याच्याच्यानं म्हटलं आता काय करू, घेतो म्हटलं आता कापूस वेचून, तर बायानी भेटत बिचारे, बाया मोठ्या नोकरी करून राहिल्या. अ, हो शांताबाई भेटून जाते ना हो, कोण नाही भेटत तशा आहे म्हणा बाया, रिकामा नाही आहे. आता रातच्यानं पाहतो मी त्याला भेटला ना तर त्याच्या घरी जाऊ जाऊ घरी जाऊ जाऊ एक एक बैल आणतो त्यासाठी करून.
पाच बाया करून देतो बा, जास्त नाही भेटणार, पण चार पाच बाया करून देतो मी, तुला पाहिजे अर्जंट.
चालते ना हो, पाचही भेटल्यात चालते, चारही भेटल्यात चालते आणि सहा आणि सातही भेटल्यात चालते. जेवढ्या भेटन कोणी तेवढं बरं राहील. चार भेटन तर दोन दिवस करू, सात आठ भेटन तर एका दिवसातच होऊन जाते. लय फुटलं पांढरं पांढरं होऊन गेलं पुरं वावर. हा तुरई सोकत आली आता, मग तुरई सोंगा लागते बिचारे रंजू.
ठीक आहे ना, तर मग पाहतो ना, तू काय एवढी चिंता करतो शांताबाई, भेटून जाते. निर्मला आणि परमिला तरी रिकाम्याच आहे व. आणि एक मी झालं तिघ जणी, एक तू चार, एक दोघं अजून पाहून घेतो, झाले पाच बाया.
माया भरोशावर नको बसू बाई तू, मायाकून होतेस काय? मी काय घरची बाई काय एवढी कामात पडत नसते. घरची बाई माहिती आहे काय करून तो तर करीच मी, असं नाही का काम करत नाही, पण पाणी आणून दे तर काय म्हणते तिकून माणूस येते तर हे कर तर ते कर, काही ना काही राहतेच बिचारे. म्हणून म्हणतो तर मला सोडून मग पाच सहा बाया पाहतो.
बरं बा पाहतो आता, भेटल्या तेवढ्या पाहतो मी, नक्की नाही एवढ्या भेटन म्हणून, पण बाया शोधून देतो बाई तुले.
बरं जराशी परमिलाच्या आणि निर्मलाच्या घराकडे जाऊन पाहतो, त्या असं रिकाम्या तर तेही पाहून घेतो नाही काय?
हो पाहून घे ना, आता रिकाम्याच राहते त्या. अव होके नाही होके नाही म्हणते, लोकायले मजूरने भेटून राहिला आणि त्याले दरवाजात बसायलाच रिकाम पण नाही भेटून राहिलं हो शांताबाई.
हं, जाऊ दे ना माय, आपल्या इकडे आल्या म्हणजे बस आहे, कोणाच्या इकडे जायचं नका जाऊ म्हणा, नसन त्याला कामाची जरूरत पैशाची जरूरत तर काय करू, कोणाच्या घरी जाऊ नाही त्या कामावर.
हम्म होके नाही भेटत म्हणते, पैसा नाही म्हणते, खर्चा पाणी आले अशा म्हणते आपण भेटलो म्हणजे. आणि आता काय म्हणते तर आता जाऊन पाहिजे ना तू काय म्हणते तुला इथे आता. अहो शांताबाई होकेच नाही हो शांताबाई अशी म्हणते.
जाऊ दे बाई, काही नाही करावं लागत आपल्याला, फालतूच्या गोष्टी करून काही अर्थ नाही आहे.
अहो शांताबाई एक गोष्ट सांगू का हो तुले, ऐक जो बा, नाही तर मग म्हणशील अजून कारण जो काही गोष्टी सांगते ऐकून हो म्हणून ऐकून घेजो फक्त. हा काही मला नको बोलजो बा उलटी सुलटी, मी तुला सांगून देतो.
कोणती व गोष्ट रंजू, कोणती गोष्ट होय सांग ना, सांगायला काही मनाई थोडी आहे काही, सांगतो म्हणतो तुले, सांगून दे कोणती गोष्ट होय आणि कोणाची होय. पाहिजे फक्त लाता खायची नको आणजो बाबा माई.
नाही ना हो, तुला काय आणून लाता खायची, गंगाच्या घरची गोष्ट होय. गंगाची पोरगी नाही काय, अव ते पोट्टी लय चालू निघाली. हा गरीब गरीब करता करता अव डॉक्टर पोरगा पाहिला म्हटलं तिने, डॉक्टर एकापेक्षा एक म्हटलं पाय तुझ्या पोरगी तुझ्या पोरीनं पाहिला का नाही असा सर्व्हिसवाला सर्व्हिसवाला आहे म्हणून, तर तिच्या पोरीने पाहिला डॉक्टर. सांग बरं मग वाटे का पोट्टी अशी, माय पाय किती गॅरंटी घेते तिची.
माय बाई रश्मीनं काय हो, रश्मीनं पाहिला म्हणतो डॉक्टर पोरगा.
अव शांताबाई गंगाली किती पोरी आहे, दहा पाच पोरी आहे का एकच पोरगी आहे ना रश्मी? रश्मीचीच गोष्ट सांगून राहिली मी तुले. हा रश्मीनच पाहिलं म्हटलं. अहो काल माहिती आहे का मी तिकडून येऊन राहिली होती, मला दिसलं बाई ते पोरगं ते बोलतानी, मग मी तिला विचारपूस सगळं केलं, मग सांगे रंजू काकू सांगता नका म्हणे मी आईले, कोणालाच नका सांगता म्हणे गावात, मग बोंबून जाईल म्हणे बापा सगळे इकडे अशी म्हणत जायते. म्या म्हटलं सांग हिच्या बाईनं म्हटलं शांताबाईच्या पोरीची सारा गावभर बोंब करून टाकली म्हटलं, आणि आता इले किती शरम येऊन राहिली म्हटलं स्वतःची आल्या वेळेस. हा नाही बाई म्हटलं मी शांताबाईला तर सांगानच म्हटलं ही गोष्ट.
जाऊ दे तिले, नाकानं गोष्टी करायची सवयच आहे गंगाले, कोणाच्या पोरी बारीची ना कायले करत बसताव, मी नाही करत बाई, काही आणि अर्थ नाही आहे करून. काय जशी आपली पोरगी तशी दुसऱ्याची पोरगी आणि तशी तिची पोरगी साजरी आहे, आपण काही म्हणावं नाही बापा, मी तर म्हणतच नाही तिच्या पोरीला काही, पोरगी एक नंबर आहे तिची. आता तेच आहे जराशी अशी तर काय करावं आपण, सून चांगली आहे, तिचा नवरा चांगला आहे, पोरग चांगला आहे, पोरगी चांगली आहे, मग जराशी हेच आहे गंगा अशी.
म्हणूनच म्हणूनच सांगून राहिली मी तुला गोष्ट.
कधी ते चांगली असती ना तुझ्यासारखी. आता त्या पोरीची मी कोणाला नाही सांगितली, पण तिची म्हटलं ती ते अशी करते का नाही म्हणूनच सांगून राहिली मी, नाही तर नाही सांगितली असती. हे बी मी माझ्या डोळ्यानं पाहिलं म्हटलं म्हणून.
हम्म जाऊ दे बाई, चल मी जातो आता तिकडे.
मी बी येतो हो शांताबाई.
चाल ना तर मग.
मी कनी इकडे निर्मलाच्या घरी जायलाच चालली होती हो शांताबाई. आता जा म्हटलं जरासं बसायला, आज घरी होती कनी, जातो म्हटलं जरा बसतो म्हटलं त्याच्याजवळ, म्हणून आली होती इकडे.
बापा एवढ्या दूर येतं काय बसायला गोष्टी करायसाठी? काऊन तिच्या तिथं कमलाचं घर आहे तुले, एवढे तर लोक आहे हो तिच्या तिथं बसायला तुले, तरी एवढ्या दूर येतं?
अहो शांताबाई काय सांगू, ते कमला काही गोष्टी करू लागत नाही मला. हा ते काय म्हणते ते आपल्या ह्याच्यातच राहते, घरातल्या घरात घुसलीची घुसलीच राहते. तुझ्यासोबत बोलली तर बोलते तरी ते माझ्यासोबत तर बोलतच नाही. आणि कोणती गोष्ट सांगावं ना तिला तर ऐकत नाही बिचारी ते. काय करू मग आता?
नाही बाई रंजूबाई केवढी बाजिंदी आहे. हा सोबतीन माई बनतीन, गंगा त्या शांताबाई सोबत फिरते काय? हा केवढी आहे वय हे.
अमाय गंगा कुठे चालली व? ये इकडे, आपण जाऊ तिकडे सोबत सोबत फिरायले.
नाही कुठं नाही चालली मी, मी घरी जातो आता. घरी कधी काम आठवलं मला एक. चालली होती इकडे पण आता काम आठवलं तर आता घरीच जातो वापस. पाहिली बरं रंजू, पाय हाय मी दिसली ना तिले, तू दिसली असती तर तुझ्यासोबत बोलली असती ती आता, पण मी यांना सोबत म्हणून ते बोलतही नाही आता.
शांताबाई आपल्या गावातल्या बायका अशा कोण असं उपटल्या? हा आपण बोलायला जाऊ तर बोलत नाही, बोललं नाही तर मग बोलायला येते, काहून अशा असन? हे कनी गंगा लयच आहे पण. हा तिला असं वाटलं असन का आता माझी सोबतीन होईये, पण हे शांताबाई सोबत कोण फिरून राहिली? सांग बाई, मी सोबतीन होई तर मला काही नाही विकत घेतलं आहे काय? हा का मी कोणासोबत फिरूच शकत नाही? कोणासोबत फिरू शकतो मी? माझ्या सोबतीन काय असते, तिच्या घरची ते हिच्या घरची आहे.
जाऊ दे हो, तिचे विचार तसे आहे, तिच्या विचारात आपण काय आपला विचार मिसळत बसावं. जाऊ दे जशाच तसे.
हम्म चाल शांताबाई जाऊ दे तिकडे, पलटली तर पलटली, तिले काही आपण म्हटलं नाही पलट म्हणून. चालली होती इकडे, वक्तातच काम आठवलं तिले. असं कोणतं काम आलं असेल तिला आता?
येऊ दे बाई, आलं असेल कोणतं. अम्मा कामाला गेले का हो ह्या? घरी नाही दिसत ना, आणि नाही तर बसल्याच तर राहते दोघी जणी इथं दरवाजात. काहून तर काय माहित बापा हाय नाही आज. अन निर्मला, अ निर्मला, निर्मला हो.
शांताबाई तू कशी हो माझ्या घरी आज? अमाय रंजू तू आहे का हो सोबत? तुझ्या घराकडे गेली हो रंजू मी मगानी, तू होती ना घरी वाटते. हा मी गेली होती बाबा, हो का की का असं तर सांग म्हटलं. हो के होक्याची काही नुपर आहे काय बिचारे, एक दिवस घरी नाही आहे ना बाया. हा मजूर नाही भेटून राहिला गावात ना, तू म्हणतो हो का नाही? काय घरातच राहता काय दडले, बाहेर निघत जा जरा तेव्हा समजून तुम्हाला होके भेटते का नाही म्हणून. अहो त्याच्यासाठीच चालते मी. मी बाय पोरीच्या गावाला गेली होती बिचारे, तिथं कनी तिच्या चुलत सासरा वारला तर त्याच्यात गेली होती. मग दोन तीन दिवस घरीच होती, दोन दिवस तिथंच राहिली आणि कालच आली. काल आली तर म्हटलं आज होका पाहतो म्हणून तुझ्या घरी गेली होती, तर तू घरी नाही होती.
अहो तर मलाच पाहिजे होत्या हो बाया निर्मला, पाय ना पाय भेटत असेल तर चार पाच जणी. हा
मी माझी गॅरंटी घेतो बा शांताबाई, आता बाकीच्या बाईची गॅरंटी कशी घेऊ मी, कोणी येते नाही येत. भेटल्या तर विचारतो बापा, नाही भेटल्या तर काय सांगू. जर भेटल्या ना मला संध्याकाळी तर येतोच त्या घरी संध्याकाळी सांगाले, आणि जर नाही भेटल्या तर मग काही गॅरंटी नाही बा, मग तू पाहून घे.
हो ते तर पाहतोच म्हणा मी, पण तुला जर भेटन का नाही तर तू पाय हो जराशा.
मी पाहतो दोन तीन, तू पाय दोन तीन, झाल्या पाच सहा बाया. लय नाही पाहिजे तिला, पाच सहा जणीच पाहिजे.
दोन तीन काय बिचारे, मी तर आठ दहा जणी पाहतो, पण बाया भेटल्या पाहिजे कनी. आता कशी आहे मजुराची तळतळ आहे जराशी. अं, काय म्हणते आता मजूर कनी हात लावून येतात, बोलून येतात म्हटलं आता मजूर. मग एवढा म्हणते रोज एवढा तर तेवढाच घेते, आणि लोक तर बाहेर गावचा मजूर आणून राहिले आपल्या गावातले. गावातला कितीतरी मजूर घरी आहे म्हणते. पाहतो मी बापा भेटल्या बाया त्याच्यातल्या दोन चार जणी तर घेऊन येईन हो शांताबाई. हा मग नको म्हणजे बाबा कमी जास्त जर होऊन गेला तर.
अहो होऊ दे हो, जास्त झाला तरी चालते, ये घेऊन गेजा सोबत. तू रे सोंगाची आहे माई, जास्त झाल्या कमी आठ दहा जणी झाल्या ना चालते मले. फक्त तू पाहून घेजो, मला काही विषय नाही आहे. लागन तर पैसे पाठीवर घे जा म्हणा, नाही तर घरी आल्यावर घ्या तर घरी आल्यावर घे जा म्हणा. पण अं, फक्त तू बाया पाहायचं काम करजो, पैसे पैसे दे तुम्ही. अन्न मला जवळ कामच काम आहे, बिना कामाचं काही आहे नाही. लय आहे झाडाचे बुडे निंदाचे आहे अजून, लय काम आहे, असं नाही का काम नाही म्हणून.
अहो शांताबाई, त्या वावरात ह्यात आहे व संत्र्याच्या बगीच्याचे झाडं नाही आहे ना संत्र्याचे झाडं? तर मग एक दिवस चाललो त्या वावरात स्वयंपाक घेऊन, मस्त तर वाटते. सगळ्या जणी जाऊन आपण गावातल्या बाया बाया साजरं वाटत नाही काय?
अहो न्याले काही नाही हो, स्वयंपाक गिपाक भल्ली माई येऊन जाते बिचारे, दैसा आणून जाते एकटीची. हा त्याच्यात करू सवरू लागणारे पाहिजे बिचारे, घरून स्वयंपाक नेणं, मग तिथं अं, आवर सावर करणं, घरूनही करणं, त्याच्यासाठी पाहिजे हो जरासं.
मग आम्ही करू लागतो ना हो शांताबाई, असं थोडी करू नाही लागत म्हणून. आणि तू जे काही पाहिजे गिजे म्हणशील ते घेऊन येतो आम्ही आमच्या घरून.
अहो काहीच नाही आणावं लागत, काहीच नका आणू तुम्ही, फक्त मला करू लागत तिथं म्हणजे झालं, मला काही आणायची गरज नाही आहे.
हो शांताबाई कर काय.
तू फक्त बाया पाय आणि एवढा कापूस येतो दे मला, हा कापूस खाली झाला का मग चला लागन तर माझ्या वावरात. चला बा मग माझी बहीण भाऊ, आता आपण अं, कापूस येचून घेऊ पहिले, मग करू आपल्या वावरात स्वयंपाक मस्त, नाही काय? तोपर्यंत आता आम्हाला जाऊ द्या तुम्ही, तेव्हाच आम्ही उद्या येऊ भेटायला तुम्हाला. ठीक आहे तोपर्यंत आणि आमच्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायचं भुलू नका बा, आणि हाय पाय देत जा.